तर आजचा प्रश्न म्हणजे कडधान्यांना मोड कसे आणायचे आणि ते पण भरपूर प्रमाणात मोड कसे आणायचे. मोड आलेले कडधान्य खाणं शरीरासाठी खूप फायद्याचं आहे, त्यामुळे कडधान्यांना मोड आणून खाल्लंच पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला मोड आलेले कडधान्य विकत आणण्याची गरज नाही, अशा पद्धतीने तुम्ही मोड आलेले कडधान्य घरी बनवू शकतात. तर कडधान्यांना मोड आणण्यासाठी तुम्हाला ज्या कडधान्यांना मोड आणायचे आहे ते कडधान्य घ्या. तर मी मूग, मठ आणि हरभरे ह्या तीन कडधान्यांना मोड आणणार आहे. तर कोणत्याही कडधान्यांना मोड आणण्यासाठी पाणी हे कोमट गरम करून घ्या. तर पाणीही आता कोमट गरम झालेलं आहे आणि ह्या पाण्याला आता उतरवून घेऊया. आणि हे तिन्ही कडधान्य भिजवण्यासाठी मी सारखेच अशा पद्धतीचे कुकरचे डबे घेतलेले आहे, तुम्ही कोणतेही भांडे घेऊ शकता. तर हे कडधान्य शिजवण्यासाठी वाटीने मेजरमेंट घ्यायचं अशा पद्धतीने चार वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि यात आता एक वाटी हरभरे टाकत आहे. आणि अशाच पद्धतीने आता मठालाही भिजवून घेऊया. तर त्यासाठी काय करायचं, परत चार वाट्या पाणी टाकायचं आणि त्यात हे मठ टाकायचे. जर कोणत्याही कडधान्याला तुम्हाला मोड आणण्यासाठी जर भिजवायचं जर असेल तर त्यासाठी तुम्हाला जर तुम्ही एक वाटी कोणतंही कडधान्य घेतलं तर त्यासाठी चार वाटी पाणी भिजण्यासाठी टाकायचं. अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घ्या. आणि अशाच पद्धतीने आता मुगालाही भिजण्यासाठी टाकूया. आणि सेम प्रोसेस, चार वाट्या पाणी आणि एक वाटी मूग.
तर अशा पद्धतीने सगळे कडधान्य हे मी भिजण्यासाठी रात्रभर ठेवणार आहे. तर सरासरी तुम्हाला आठ ते नऊ तास हे कडधान्य भिजण्यासाठी ठेवायचे आहे.
तर ह्या कडधान्यांना भरपूर प्रमाणात मोड आणण्यासाठी टिप्स नंबर एक, आणि हे कडधान्य भिजवण्यासाठी पाणी हे कोमटच गरम करून घ्यायचं. आणि टिप्स नंबर दोन,
जेवढ्या प्रमाणात कडधान्य घेतलेले आहे त्याच्या चार पट पाणी तुम्हाला भिजण्यासाठी टाकायचं आहे. जर कडधान्य व्यवस्थित भिजले तरच कडधान्यांना मोड भरपूर प्रमाणात येतात. तर आता दहा घंट्याने बघू शकतात
हे सगळे कडधान्य व्यवस्थित भिजलेले आहे. आणि आता या कडधान्यांना मोड आणण्यासाठी एका जाळीखाली खोलगट भांडं किंवा अशा पद्धतीने पातेलं घ्यायचं आणि त्या जाळीवरती आता हे कडधान्य टाकून घ्यायचे, म्हणजे मग सगळे पाणी हे खाली निथळतं. तर आपण पहिले मूग घेतलेले आहे आणि ह्या मुगातलं पाणी व्यवस्थित निथळल्यानंतर याला आता एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया. आणि आता पाणी निथळण्यासाठी मुगालाही चाळणीवरती टाकून घेऊया आणि मुगाच्या कपड्याला बांधोस्तोवर ह्या मठातलं पाणीही सगळं निथळेल आणि ह्या मुगालाही आता व्यवस्थित बांधून घेऊया. आणि आता ह्या मठातलं पाणीही पूर्णपणे निथळलेलं आहे आणि ह्या मठालाही आता अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया. आणि ह्या मठाला कपड्यामध्ये बांधेपर्यंत ह्या हरभऱ्यालाही पाणी निथळण्यासाठी चाळणीत काढून घेऊया आणि तोपर्यंत ह्या मठालाही आता बांधून घेऊया.
आणि ह्या हरभऱ्यातलं पाणीही आता निथळलेलं आहे आणि या हरभऱ्यांनाही अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया आणि बांधून घेऊया. आणि ह्या कडधान्यांना आता एका जाडसर कपड्यामध्ये चोवीस घंट्यापर्यंत अशा पद्धतीने गुंडाळून ठेवायचं आहे. जेवढी गरमाई ह्या कडधान्यांना लागेल तेवढ्या प्रमाणात कडधान्यांना मोड भरपूर प्रमाणात येतात. ह्या कडधान्यांना गरमाई येण्यासाठी मी असं जाडसर कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून आता चोवीस घंट्यापर्यंत असंच ठेवूया. आणि आता चोवीस घंट्यानंतर बघू शकतात, यांना आता काढून बघूया. तर बघू शकतात ह्या मुगाला किती भरपूर प्रमाणात मोड आलेले आहे फक्त चोवीस घंट्यांमध्ये. आणि आता हरभऱ्याला किती प्रमाणात मोड आलेले आहे बघूया. तर बघू शकतात हरभऱ्यालाही किती मोठे मोठे मोड आलेले आहे हे बघा. या अशा पद्धतीचा आणि ट्रिकचा वापर करून तुम्ही कडधान्यांना मोड आणून बघा, हंड्रेड पर्सेंट कडधान्यांना मोड भरपूर प्रमाणात येतील. आणि हप्त्यातून दोनदा तरी मोड आलेले कडधान्य हे खाल्लेच पाहिजे. नॉनव्हेजपेक्षा या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात. तर बाजारातून मोड आलेले कडधान्य आणण्यापेक्षा तुम्ही असेच घरी तयार करा. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे मग अशा पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर कडधान्यांना मोड आणण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यूजफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.